करणारे सद्भक्त त्या मेंढीच्या वर अंगावर वाटा पडू देऊ नका. सर्वांनी याची दक्षता घ्यायची. चला मेंढ्या देणारे सद्भक्त, कुठं मेंढी कमी आहे आपण पटकन आमडून द्यायचे मेंढ्या. चला लवकर वेचणारे महिला मंडळ, आपण थकू नका माय. चला बरीचशी लवकर आणखीन खाली शिल्लक आहे तरी लवकर लवकर उचलून घ्या.
मशीनला वारा मारायचं काय? मशीनला मशीनला वारा मारायचं काय? मशीनला वारा मारायचं काय?
अरे मलाच वारा मारा माई.
पिल्ल्याची कातरण कोणी करू नका. चला चला कोणी थांबू नका. चला कातरकरी मंडळी, आपली आणखीन पन्नास टक्के कातरण झालेली नाही. चला थांबू नका, वेळ वाया घालू नका, वेळेला महत्व देत चला. चला पिल्ले कोणी आणू नका. सर्व खान मालकांना सूचना, आपण पिल्लाचे कातरण करू नका. जे मोठ्या मोठ्या मेंढ्या आहेत ते द्यायचं. नंतर जे पिल्लू कातरा आलेलं आहे ते नंतर बघून कातरला जाईल. त्याची सर्वांनी दक्षता घ्यायची. कातरकऱ्यांना सुद्धा पिल्लू कातरायचा प्रयत्न करू नका. चला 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 लवकर वेचणारी महिला कमी झालेली आहेत, थकू नका माय. पदरी सेवा पाडून घ्या. मामा एक असा देव आहे तो आपल्याला घेतल्याशिवाय देत नाही. त्याकरिता मामाच्या दरबारामध्ये सेवा घडवा. मामाच्या दरबारामध्ये सेवेला स्थान आहे, त्याची सर्वांनी दक्षता घ्यायची.
चला, वेळ आलेली आहे, त्या वेळेत संधी करा. त्या वेळीची संधीचं सोनं करून घ्यायचं काम आपल्या हातामध्ये आहे. चला, बसू नका, थकू नका, संधीचं सोनं करून घ्यायचं. चला माझ्या माता माऊली न झोपता लवकर भेटायले, खरोखर त्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त हो आणि भगवंताना असं त्यांच्यामध्ये बळ सदा देव. चला भंडारवाले इकडे भंडार मागत आहे. भंडार असा तर इकडे द्या. त्या मेंढीला कातर लागलेली आहे.
सारा
चला पूर्वामध्ये बरोबर फिरू नका.
ते होईल पण इकडं आपलं तांडवाचं इकडं व्हिडिओ नीट होते. बोला की. आई ते काय करू मी? होय.
चला कातरकरी मंडळी थांबलेली आहे, त्याकरिता त्यांना मेंढ्या पोहोच करा. ते पेटेकर पाणी संपलेलं आहे, तरी लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करावी. मारुती पेटेकर ज्या चला चला चला, शूटिंग घेऊ नका.
काय घ्यायला आहे शूटिंग घ्यायला आहे भाऊ.
वेळ वाया घालू नका. ज्याला वेळेची किंमत कळली त्याला जीवन कळलं. माझ्या दरबारामध्ये एक तास जरी सेवा केली तर हा भगवंत आपल्या घरी बारा तास राबतो. त्याची सर्वांनी जाण ठेवायची. चला मेंढ्या देणारे थकू नका. इकडे कातरकरी उभा राहायचे राहिलेले आहेत, तरी मेंढ्या पोच करायचं काम करायचं. चला मेंढी येऊ द्या इकडे. चला सोडलेले गोंडे, चला पद्धतशीर थोडे हाईट कमी करा.
सगळे दिसायला.
भंडारेवाले या ठिकाणी असतील, आपण माईकडे याचा भंडारा मागत आहेत. त्याची सर्वांनी दक्षता घ्यायची. होईल तेवढी कसोटी आपण सेवेला लावायचं. चला महिला मंडळ एका ठिकाणी उभा राहू राहू नका. सर्व महिलेला सूचना, आपल्याकडे लवकर येताची सेवा दिलेली.
हा असं असं.
मध्ये यायचं, बाहेर कोणी गप्पा मारीत उभा राहू नका.
अरे बाबा कातरू दे की त्याला.
चला कातरकडे उभा आहे, लवकर चला, कोणी एका ठिकाणी थांबू नका. चला कातरवारे मंडळी, थोडं साफ कातरायचं लय. चला मशीनवाले, आपण सुद्धा जरा साफ कातरण करा. उगा ओबड धोबड लक्ष्मी आहे, त्याचे ध्यान ठेवा. चला पाठीवर आपण भगवंताच्या लक्ष्मीचे कातरण करतो, यावर लक्ष ठेवावं आणि आपल्या कसोटी स्थित करावे.